जय भारत. आपण पाहत आहात Tiranga news Maharashtra channel.
Miraj शहरमध्ये चालू झाली आहे तिरंगा सुपर मार्केट सेल. घरात लागणारे प्रत्येकी वस्तू 9 रुपयापासून ते 99 रुपयेपर्यंत होलसेल दरात. आता उशीर करू नका, लवकरच भेट द्या तिरंगा सुपर मार्केटमध्ये.
जातीय प्रस्थापितांच्या विळख्यात अजूनही होरपळते शिरदवाड येथील दलित वस्ती. शिरदवाड येथील दलित वस्तीमध्ये मागील काही वर्षापासून शिवनाकवाडी या गावातील दूषित सांडपाणी गटारीच्या माध्यमातून शिरदवाड येथील दलित वस्तीच्या बाजूला असणाऱ्या खणीमध्ये येत आहे. सध्या या खणीमध्ये इतके पाणी साठले आहे की ते पाणी दलित वस्तीतील काही लोकांच्या घरामध्ये घुसले आहे. याबद्दल ग्रामपंचायतीस व गट विकास अधिकारी यांना वेळोवेळी निवेदने आंदोलनाचा इशारा देऊन पाठपुरावा करण्यात आला होता. मात्र अद्याप कोणताही पाऊल या प्रशासनाने उचलले नाही. सदर पाण्यामुळे रोगराई पसरत असल्यामुळे तेथील दलित वस्तीतील अनेक कुटुंबांना आजाराचा सामना करावा लागत आहे. तशा परिस्थितीमध्ये सागर कांबळे यांचे कुटुंब त्या ठिकाणी राहत होते. सदरच्या या रोगराईमुळे व दूषित पाण्यामुळे उग्र उग्र दुर्गंधीमुळे दिनांक 15/9/2024 रोजी येथील रहिवासी सागर कांबळे यांचे वडील तवनाप्पा सुबान्ना कांबळे यांचा मृत्यू झाला होता. स्थानिक लोकांना त्यांचे समाजाचे काही देणे घेणे नाही अशा लोकांना हाताशी धरून सदर कुटुंबावरती दबाव आणण्याचा प्रयत्न करण्यात येत आहे. ग्रामसेवक व सरपंच हे या लोकांना उद्धटपणे वाद घालत आहेत. तुम्हाला काय करायचे ते करा, तुम्हाला याच ठिकाणी राहावे लागेल अशा पद्धतीने दलित कुटुंबियांना बोलले जात आहे. म्हणून वंचित बहुजन आघाडी शिरोळ तालुक्यातील अनेक कार्यकर्त्यांनी सोमवार दिनांक 30/9/2024 रोजी गट विकास अधिकारी घोलप साहेब व कुरुंदवाड पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक फडणीस साहेब यांना निवेदन देऊन शिरदवाड व शिवणकवाडी या दोन्ही ग्रामपंचायतीतील अॅट्रॉसिटी ऍक्ट अंतर्गत गुन्हा नोंद करण्यात यावा, तसेच शिरदवाड येथे राहत असणाऱ्या तवनाप्पा सुबाना कांबळे यांच्या मृत्यूस जबाबदार धरून दोन्ही ग्रामपंचायत सदस्य मनोषधाचा गुन्हा नोंद करण्यात यावा अशा आशयाचे निवेदन देऊन सदर मागणी मान्य न झाल्यास सोमवार दिनांक 7/10/2024 रोजी ज्या खणीमधून पाणी दलित वस्तीतील लोकांच्या घरामध्ये घुसत आहे त्याच खणीमधील जलसमाधी आंदोलन करण्यात येत असल्याचा इशारा देण्यात आला. यावेळी शिरोळ तालुका अध्यक्ष संदीपजी कांबळे, शिरोळ तालुका महासचिव गौतमजी कांबळे, शिरोळ तालुका उपाध्यक्ष छोटू पटेल यासह शिरदवाड गावातील ग्रामस्थ, वंचित बहुजन आघाडीचे अनेक पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. तिरंगा न्यूज महाराष्ट्रासाठी संपादक प्राध्यापक डॉक्टर गौतम प्रज्ञा सूर्य.
संविधानिक व लोकशाही न्याय हक्कासाठी निर्भीड पत्रकारिता करणारे एकमेव चॅनल. आपल्या परिसरातील ताज्या बातम्यांसाठी आजच आपला Tiranga news Maharashtra channel subscribe करा, अपडेट रहा. तिरंगा न्यूज महाराष्ट्र मुख्य संपादक सलीमभाई अत्तार. बातमी व जाहिरातीसाठी स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर कॉल करा.